स्वागत आहे आपल्या चॅनलच्या यूट्यूब चॅनल. तुमचं चॅनल आहे.
हाय, तर या सगळेजण चहा प्यायला गरमागरम.
नमस्कार. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हे, तर मी असं मांडणी केलेली आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरातच गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फलीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रियेना, ग्रास रामाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने होसी तारीसी तू भक्ता. जय देव जय देव. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला, अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. जय देव जय देव. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मळ झाले. श्यामबाला दासीलाही प्रसन्न वदने पावन हो माता. जय प्रसन्न वदने प्रसन्न हो सीतारिसी तू भक्ता. जय देव जय देव. गुरुवारी हे व्रत जे करती नेम धर्म धरुनी, मनोकामना पूर्ण करीती अघटिती हो करणी. पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता, प्रसन्न वदने प्रसन्न हो सीतारिसी तू भक्ता. जय देव जय देव. महालक्ष्मी माता की जय. जय लक्ष्मी उदय खंडोबा कोटी कोटी जय मला सदांचा कोडी. विष्णु भगवान की जय, गोमाता की जय, कृष्ण भगवान की जय, महालक्ष्मी माता भगवान. महालक्ष्मी माता की जय. माझ्या वडिलांचं राज्य पसरलेलं होतं, पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानं अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव. जो माणूस जिथे मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. रागात कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालंधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं.
मालंधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. सासऱ्यांकडे भद्रशावकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं. भद्रशावला या तातडीचा बोलवण्याचा काही अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रशावनं आपली अनुमती दिली होती. मालंधरांना आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालंधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारले. भद्रशावचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती एक एक हंड्यातला सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध मालंधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घनघाती लढाई सुरू होती, पण मालंधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालंधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालंधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालंधराच्या सैनिकांना शत्रूचा पुरा फडसा पाडला होता. मालंधराच्या सैनिकांना अपूर्व विजय मिळवला होता. भद्रशावचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालंधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतींनी ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूचा राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालंधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्राचा साठाही होता. मालंधरानं भद्रशावला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचा उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपाचा वास सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवाला नैवेद्य झाला व सर्वांनी मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालंधरानं भद्रशावचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाने 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचे वर्णन शब्दात सांगता सांगणे अगदी अशक्यच. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीनं पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झाले होते. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते. अशा ही साता उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुपर संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना. केळी नाही आहे, तू फोटो काढायला तिथं केळीची जागा आहे.
काय हे देवीचं?
मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. अष्टाक्षरी मंत्र. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठम माहेश्वरी तथा सप्तम तंतु कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी, नवम विद्याधात्री, दशमं वरदायिनी, एकादश रुद्रघंटा, द्वादश भुवनेश्वरी. एतानि नामानि यः पठेच्चु यदापि नव विघ्नभय तस्य सर्व सिद्धिकर तथा. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः. श्री लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव धरून, लक्ष्मीचरण पावन रे, कमल हसन कमल सदन, कमल आसन कमल वदन, कोमल ते मन लक्ष्मीचे, चक्रगदा हाती माता आदिशक्ती, प्रसन्न ती मूर्ती जगन्माता, जगाला आधार चालवी व्यवहार, दिव्य अलंकार शोभती ते, प्रसन्न होईल धनधान्य देईल, संकट नेईल दूर माझ्या देवी ही प्रार्थना, सुखसमाधान कुटुंब कल्याण वर देई, चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी, निर्मळ अंतरी ठेव सदा, जी चूक झाली मायपोटी घाली, तूच आता वाली भक्तजना, नित्य हे अष्टक गाती जे लोक, श्रद्धाळू भाविक पावन ते.